नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे Daily recruitment या आपल्या चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भरती निघालेली आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नववी, दहावी, बारावी उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळवण्याची चांगली संधी निर्माण झालेली आहे. यामध्ये तुम्हाला सुरक्षा रक्षक, शिपाई, पहारेकरी, गेटमॅन, माळी, सफाई कर्मचारी व इतर रिक्त असलेल्या पदांसाठी सरळ सेवा नोकर भरती दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. नववी, दहावी, बारावी उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळवण्याची उत्तम संधी आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात केलेली प्रसिद्ध झालेली आहे. भरतीची जाहिरात कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचून घ्यावी. जाहिरातीमधील रिक्त असणारी पदे, त्याबद्दलची इतर आवश्यक माहिती व सविस्तर पी डी एफ जाहिरात पुढे सांगितलेलीच आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भरतीचा विभाग आहे कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नोकरी मिळवण्याची चांगली व मोठी संधी आहे. पदाचे नाव आहे सुरक्षा रक्षक, शिपाई, पहारेकरी, गेटमॅन, माळी, सफाई कर्मचारी व इतर पदे. यासाठी शैक्षणिक पात्रता आहे कमीत कमी तुमचं नववी झालेलं असेल तरी तुम्ही ते अर्ज करू शकतात. दहावी पास असाल तरी अर्ज करू शकतात. बारावी पास, पदवीधर आणि उत्तीर्ण असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकतात. अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. इथं ऑनलाईन नाही तर ऑफलाईन पद्धतीने आहे अर्ज. आणि भरतीचा कालावधी तर ही परमनंट स्वरूपाची नोकरी आहे. पदाचे नाव आणि व्यावसायिक पात्रता. जर तुम्हाला सुरक्षा रक्षकसाठी अर्ज करायचा असेल तर तुमचं दहावी झालेलं पाहिजे आणि तुम्हाला तीन ते पाच वर्षाचा अनुभव पाहिजे. शिपाई आणि पहारेकरीसाठी तुमचं दहावी झालेलं असेल, तुम्हाला तीन ते पाच वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. गेटमॅनसाठी पण दहावी पास असणे आवश्यक आहे आणि तीन ते पाच वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. माळी या पदासाठी दहावी पास, तीन ते पाच वर्षाचा अनुभव. सफाई कर्मचारीसाठी तुमचं नववी जरी पास असेल तरी तुम्ही अर्ज करू शकतात आणि तुम्हाला तीन ते पाच वर्षाचा अनुभव पाहिजे. एकूण पदे इथे दहा पदे भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण आहे राहता.
जिल्हा अहमदनगर. जॉब लोकेशन काय आहे तर राहता, जिल्हा अहमदनगर. शैक्षणिक पात्रता आणि इतर कागदपत्रे तर तुमचं नववी, दहावी, बारावी, पदविका, पदवी, पदव्युत्तर गुणपत्रके व इतर प्रमाणपत्रे, तसेच M S C I T प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, वर्तणुकीचा दाखला आणि जात प्रमाणपत्र हे सर्व कागदपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवार बाजार समितीत काम करण्याचा अनुभव असल्यास वयामध्ये शिथिलता आणि प्राधान्य देण्याचा अधिकार संचालक मंडळाकडून राखून ठेवलेला आहे. लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम. इथे तुमची लेखी परीक्षा घेतली जाईल, त्यासाठी तुमचा अभ्यासक्रम काय आहे तर तुमचं मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित, जनरल नॉलेज, कृषी संबंधित पदाच्या अनुषंगाने सामान्य ज्ञान, लेखी परीक्षेची वेळ, दिनांक आणि ठिकाण याबाबत उमेदवारास त्यांच्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर आणि ईमेलवर कळविण्यात येईल. विहित नमुन्यातील अर्ज दिलेल्या कालावधीत या कार्यालयात पोस्टाने स्वतः म वरील मुदतीत पोहोच करावेत. त्यानंतर पात्र प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर अर्जाची अंतिम तारीख ही पाच ऑक्टोबर आहे आणि त्या पाच ऑक्टोबर या तारखेच्या आतच तुम्ही अर्ज पाठवायचा आहे. आणि अर्जाचा नमुन्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच सविस्तर जाहिरातीची पी डी एफसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ते दोन्ही जाऊन वाचून घ्या, तेव्हाच अर्ज करा. अर्ज पाठविण्याचा पत्ता नोट करून घ्या. कृषी उत्पन्न बाजार समिती राहता, पोस्ट साकुरी, राहता, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. पिनकोड आहे four two three one zero seven. तर अशा प्रकारे ही भरती जाहिरात आहे. कमीत कमी क्वालिफिकेशनवाले सुद्धा इथे अर्ज करू शकतात. नोकरीचा प्रकार परमनंट भरती आहे, तर त्यामुळे कोणीही हा चान्स सोडू नका. तुमचं जर क्वालिफिकेशन असेल, तुम्ही नक्कीच इथे अर्ज करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.